लाजवाब असतात खरोखर, कारण आयोजकांचा आपल्याला पाठिंबा असतो. असं प्रत्येक आयोजकांनी मुलींचे पाय पाळण्यात दिसतात असं म्हणावं लागेल. पंकज म्हात्रे सर, खरोखर आपण पाहिलं तुम्ही तर रायगड जिल्ह्यात कमाल करता, खरोखर मेहनत घेता, आपल्या संघाला पुढे घेऊन जाता, परंतु बामापुंजीचा जो वाटा दिला त्याबद्दल खरोखर तुमचं पुनश्च एकदा मनस्वी आभार. तुम्ही शिर्के मैदानात ऑनलाईन येतोय. ओंकार पिंगले सर आपल्याला वारंवार पुकारा करतोय, पण व्यासपीठावरून विराजमान व्हायचं आहे. खरोखर काय घडतोय. सर्वांना उन्हा तानाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमचा दिवस सावलीत जावो हे मनामध्ये घेऊन आयोजकांनी फ्रीजची सोय केली, याच्यासारखा आनंद काय. घरचे सुद्धा खुश होतील, कारण नक्कीच थंड पाण्याची सोय आपण उपलब्ध करून दिलेली आहात. ज्याच्या घरी जाईल ना दिवाळी साजरी होईल. हल्ली फ्रीज वगैरे म्हटलं ना फक्त लग्नात आहेर मिळतो, परंतु कबड्डीच्या माध्यमातून फ्रीज मिळतो, याच्यासारखा आनंद काय. ज्यावेळी आपण आपल्या घरी घेऊन जाल, घरचे सुद्धा झोपेतून जागे होतील आणि म्हणतील काय हा प्रकार, ला जवाब. कुणाला मिळणार फ्रीज आणि कोण बसणार सायकलवर, थोड्याच काही मिनिटांमध्ये आपल्याला समजणार आहे. अशा तऱ्हेने क्रीडांगण नंबर 1-2 वर दस्तक देतोय आणि अंतिम सामन्यात दाखल होतोय अलिबाग तालुक्याचा मातृ छाया कुर्डू संघ. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. गौरव ठाकूर आपण व्यासपीठाकडे चला. ग्रामपंचायत सदस्य बोकडविरा आणि गणेश क्लब बोकडविराचे खेळाडू आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे चला. ओमशाही कोलवे संघाचा जयेश आपण पराभूत झाला असला तरी जबरदस्त खेळी केली आहात आणि खरोखर आयोजकांकडून रोख रक्कम 1000 रुपयाचं पारितोषिक.
चला चला, सन्माननीय सूर्यकांत पाटील सर आपल्या शुभहस्ते हा सन्मान दिला जातोय. जो सामना झाला अर्थातच मातृछाया कुर्डूस ओमसाई कोलवे, त्यामध्ये मातृछाया कुर्डूस हा संघ 16 गुणांनी विजय झालेला आहे. धन्यवाद, धन्यवाद. पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा. आपण बक्षीस पात्र आहात, आपल्याला शुभेच्छा आहेत. जबरदस्त केली आपल्या माध्यमातून ओम साई कोलवे आपण केलेली आहात. निसटती हार आपल्याला पटकावे लागले, पण बक्षीस पात्र आपण झालेला ते विसरू नका. लाजवाब असं हे आयोजन आणि नियोजन आपणास पाहायला मिळतोय. जबरदस्त हे आयोजन केलं आणि ही स्पर्धा आता मात्र यशस्वी होत आहे. थोड्याच वेळात सामनाधिकाऱ्यांचा सुद्धा सन्मान याच व्यासपीठावर केला जाईल. स्वप्नील पाटील मुलेखंड आपला सुद्धा विनंती आहे व्यासपीठावर यायचं. मातृछाया कुर्डूस आपण जयंत येत राहायचं आपल्याला पहिला पुकार अंतिम सामन्यासाठी. धन्यवाद सर. मावल आम्ही वादल आम्ही, अरे मरणाचा भी काल आम्ही, रणमस्तांची जात आमुची, अरे भ्या कोणाला धावतोर, प्रीत तलवारीशी नात हे मातीशी, भाकर सरणावरची रोजर खायाची, रयतेचा राजा आम्ही हातर दयाच, जिकत नाही जवर तवर झुंजत राहायचं. खरोखर झुंजणं हे आमच्या रक्तात आहे, हे विसरून जमणार नाही. हा रामशेज आम्हाला सांगतोय मृत्युंजय संभाजी माझ्यासारखा अजिंक्य आहे. हा विशालगड आम्हाला सांगतोय संभाजी राजा माझ्यासारखा विशाल मनाचा आहे. आई जिजाऊने जन्म दिलं शिवबासारख्या वाघाला, शिवबांनी जन्म दिलं शंभू सारख्या छाव्याला, ज्यांनी सहन केलं डोलं फोडणाऱ्या सलईला आणि जिवंत ठेवलं हिंदवी वाघराला. अरे मन के जीते जीते मन के हारे हार, हार गए जो बिन लड़े उन पे है धिक्कार. सामना चालू असू द्या. धावीर स्पोर्ट रोहा झुंज देतोय.
Do or die, करो या मरो सिच्युएशन. यशस्वी चढाई TBM karavi. प्रथम उपचार घ्या. खेली मेलीच्या वातावरणात ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करते. वडाव येथे स्पर्धेत गणेश क्लब संघाचा पार्थ पाटील ऑनलाईन पाहायला मिळेल. कुणाचा डाटा संपायला तयार नाही, जो तो ऑनलाईन येतोय मैदानात. बघूया काय घडतंय. सर्वांना वाटलं की आजची स्पर्धा.
TBM Karavi 4, Dhavir sport Roha सुद्धा 4. चढाईसाठी निघाला राकेश, क्रीडांगण नंबर 1 वर चढाई करतोय. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय. गुणपण आयोजक आहेत, तुम्ही कोणतीही स्पर्धा घेऊ शकता हे मात्र नक्की आहे. राष्ट्रीय स्पर्धा या मैदानावर एकदा तरी घेऊन दाखवायचं, तुम्ही काही करू शकता. uran म्हटलं की इतिहास, बक्षिसांची खैरात केलेली आहात तुम्ही, लाजवाब. आणि रसिकांना थांबवण्याची जी धमक आहे ती uran तालुक्यामध्ये. खरोखर रसिक वर्ग व्यवस्थित सामने पाहतीलच. तटस्थ आहेत आयोजक संयोजक, सुंदर. असे जेव्हा तटस्थ आयोजक असतात तेव्हा सामनाधिकारी सुद्धा जे निर्णय देत आहेत ना, लाजवाब असतात. पण या स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि यशस्वी सुद्धा करून दाखवलेले आहे. खरोखर कोणती स्पर्धा घेणं आणि ती यशस्वी करून दाखवणं खूप महत्वाचं आहे. खरोखर सर्वांचं स्वागत आणि मनस्वी आभार. आपण खरोखर आपल्या खेळाडूंना चांगली संधी देत आहात. अनिरुद्ध भोसले चढाई करतोय. जिकरीची चढाई, अस्तित्वाची लढाई. 7-5. धावीर स्पोर्ट रोहा गौरव नाईकचा संघ TBM karavi संघासोबत झुंज देत असताना 7-5 5-7 असा सामना. कोणता संघ मातृछाया कुर्डू संघासोबत ही झुंज द्यायला येतोय, हा महामुकाबला खेळण्यासाठी येतोय.
Do or die. Aniruddha म्हटला तर do or डायचा बादशाह म्हणावा लागेल. सडपातळ बांधाय पण बदलालीच्या छान आहे, यशस्वी सुद्धा होतो हा खेळाडू. बघूया, उभा टाकलाय पारस शिर्के, मात्र रेडर बाद. जबरदस्त पारसची खेळी आपल्याला पाहायला मिळाली. आज खरोखर खरा जो मेहनत घेतली ती भुसा टाकणाऱ्याने, काही मेहनत आहे हो, जसं काय गुलाल उधळला जातो. ही प्रॅक्टिस आहे आपल्या पालख्या आता येणार आहेत मित्रांनो. धुरला उडवलेला आहात, मी म्हटलं की धूर धूर धुरला आणि मात्र उडवलेला आहे खरोखर भुस्याच्या माध्यमातून. सुंदर, कशाला काही कमी ठेवली नाही हो, प्रत्येक क्षेत्रात नावाज मिळलेला. सुंदर. गौरव नाईक पुन्हा एकदा चढाईसाठी मैदानात. सन्माननीय हितेंद्र पाटील सर, आपणास विनंती, आपण व्यासपीठावर विराजमान व्हायचा आहे. करण पाटील आता मात्र थांबवलाय. करण पाटील पण आग आहे हो, छोटासा सुतली बार आहे, वाजला तरी दहशत आणि नाही वाजला तरी दहशत. खरं सामना भिरकवला या खेळाडूने. राग आणि रग याचा एकत्रित संगम आहे. मगाशी पाहिला असाल तुम्ही, रग आणि आग, छोट्या छोट्या वस्तू मोठा मोठा कार्य करून जातात. करण पाटीलनी स्वतःला मेंटेन ठेवलेला आहे असं मला वाटतं. चला पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात. देवा किशोर पाटील एक बलदंड शरीरयष्टीचा खेळाडू आहे हो. जर या खेळाडूला तुम्ही संधी दिलीत ना सांगा, कमाल करू शकते ऑनलाईन. असे खेळाडू पाहिजेत हो. काय शरीरयष्टी कमवली त्यांनी, सुंदर. माझ्यासारखे 5-6 होती. स्मित हास्य देतोय, छान आमचे खेळाडू आहेत खरोखर.
असे जर लाईनमॅन असतील तर कोण जवळ येईल हो? देतील ते निर्णय मान्य करतील, नाही तर भयानक प्रकार घडून जाईल. आता तुमच्या यशाचं आम्हाला कारण समजलं. हे भलाढ्य माणसं तुम्ही ठेवलेली आहात हो. कोण जवळ येईल? बाद तर बाद. देवा जबरदस्त मागणी येऊ शकते हो भविष्यात. Do or die. Lineman Parth Patil lineman आहे आणि ऑनलाईन सुद्धा आहे पार्थ पाटील. रेंज काय जात नाही मित्रांनो. बघूया, मात्र आता क्षेत्ररक्षण होते, मात्र बोनस आहे. Do or die चढाईसाठी अनिरुद्ध भोसले मैदानात. ला जवाब. अनेक वेळा मैदानावर टर्निंग पॉइंट ठरलेला हात अनिरुद्ध. मी म्हटलं की टर्निंग पॉइंट ठरू शकतोय आणि मात्र मध्यरेषा भेदणार तो पर्यंत काय निघाला होता. आग्र्याहून सुटका झालीच होती, मात्र जेरबंद झाला. प्रयत्न जिकरीचे होत, अनेकांच्या भुया उंचावल्या होत्या, निर्व्यसनी सुद्धा 90 मारण्याच्या प्रयत्नात होते, परंतु आता मात्र सकाळ झालेली आहे मित्रांनो. बघूया काय होते. 4 वाजून फक्त 10 मिनिटं झालेली आहे. अंतिम सामना थोड्याच वेळात सुरू होईल. पारस शिर्के मैदानात आहे. 10 अजूनपर्यंत कोणी अंदाज लावू शकत नाही. थर्ड रेडचा वापर आता मात्र करण गौरव आहे म्हणजे काहीतरी करिश्मा करेल मैदानात. करणची पालखी उचलली जाईल का?
चला चला चला, डोक्यावर बर्फ ठेवा रे जरा. म्हणून तर आयोजकांनी फ्रीज ठेवलाय की काय उत्कृष्ट खेळाडूसाठी. जो तो गरम होतो. हो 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 हो, सुंदर. काय क्षेत्ररक्षण सजवलं, सापळा रचला TBM कारण. 11-9, 2 गुणांची नाममात्र आघाडी आहे. चुकीला माफी नाहीये. भारतचा वारू रोखला जाईल, रोखला गेला. मी म्हटलं अंदाज कोणी लावला नाही तर बरा होईल. आणि अनिरुद्ध आता करिश्मा करेल. 11-10 संदेश पाटील आहे. शेवटचा मिनिट. हो हो, चुकी करतोय, चुकी करतोय अनिरुद्ध. ही मैदानातली मोठी चुकी म्हणायची का हो? किती शांत आणि संयमी खेळायला हवं होता हा सामना. कोणत्या वेळी कोणता निर्णय घ्यायचा हे कबड्डी तुम्हाला शिकवून जाते मित्रांनो. Pramod take decision. बघूया काय होतोय. रोखला गेला वारू तर मजा येईल सामन्याला. आणि रोखला जाईल आणि गेला की काय मित्रांनो, लाजवाब. अरे रे हे काय म्हणावं आता या खेळी.
टेक्निकल पॉइंट, इतिहास घडला मैदानात. अतिघाई पालखीला नाही असं म्हणावं लागेल. आता मित्रांनो काय सामना होऊ शकला असता. आता मात्र 13-11. बघूया अनुराग अनिरुद्ध चकवा देण्याच्या नादात यश यश आणि उचल बांगडी होते आणि फायनल विसल झालेली आहे. जवळ जवळ सामना हातात आला होता, फक्त ना फक्त घाई कुठेतरी आपल्याला संकटात नाही हे निश्चितच दिसलं. 5 मिनिटांची विश्रांती दिली जाईल. क्रीडांगण नंबर 2 वर एक महामुकाबला, अंतिम सामना, घमासान रणकंदन रणधुमाली पहिला पुकार, मातृछाया कुरडूस TBM karavi आपणास पहिला.